नमस्ते. श्री Kashinath Mahajan सर यांची Jau Nakos Krushna ही कविता मी सौ संगीता श्यामकांत मुसळे, नाशिक सादर करत आहे. जाऊ नकोस कृष्णा गोकुळ सोडूनी तू, हा शोक प्रियजनांचा घ्यावास जाणूनी तू. नंदासवे यशोदा दोघे विलाप करती, अपराध काय झाला आम्हाकडून पुसती. आकांत ऐक त्यांचा कर शांत थांबुनी तू, आकांत ऐक त्यांचा कर शांत थांबुनी तू. हा शोक प्रियजनांचा घ्यावास जाणुनी तू. या गोप गोपिकांचा कर तू विचार काही, तुझ वीण ते कधीही क्षणभर राहत नाही. जाशी कसा मुकुंदा राधेस त्यागुनी तू, जाशी कसा मुकुंदा राधेस त्यागुनी तू. हा शोक प्रियजनांचा घ्यावास जाणुनी तू. चरतील काय गायी गोपाल कृष्ण नसता, फुलतील काय झाडे आवाज बंद असता. का कालियास यमुना जाशील देऊनी तू, का कालियास यमुना जाशील देऊनी तू. हा शोक प्रियजनांचा घ्यावास जाणुनी तू. गोविंद वासुदेवा तू प्राण आमचा रे, आहोत भक्त आम्ही निर्जीव देह सारे. योगेश्वरा कृपा कर येथेच राहुनी तू, योगेश्वरा कृपा कर, येथेच राहुनी तू. हा शोक प्रियजनांचा घ्यावास जाणुनी तू. Jau Nakos Krushna गोकुळ सोडुनी तू. हा शोक प्रियजनांचा घ्यावास जाणुनी तू, घ्यावास जाणुनी तू. धन्यवाद.